तुम्ही माझी सुई लावा आणि मग निघा.
काय सांगू का तुम्हाला? जाऊ दे मला.
मला हिच्या दारात तुम्ही घालून जायचं नाही. मला हिच्या दारात तुम्ही घालून, मला कशी बोलते बघितलं ना तुम्ही ती.
काय करू, काय करू बोलतो,
मग माझ्यामुळे तिची माझी भांडणं लावता का तुम्ही?
काय करू, जाऊ का लगेच?
हा जा म्हणजे जाय, मला घेऊन जायचं
काय करू, डोक्यावर नाही तुला
डोक्या लोक म्हणजे काय कसं घालवलं होतं? हा माझा मार्ग म्हणजे मार्ग दाखवून द्या की मला, मार्ग दाखवून द्या मला, मार्ग दाखवून द्या मला, माझा मार्ग मला दाखवून द्या.
तुझं मार्ग ती मार्ग बघा तुम्ही मार्ग काय डोक्यावर नाही का डोक्यावर?
हा दाखवून द्या माझा मार्ग, माझा मार्ग दाखवून द्या, माझा मार्ग दाखवून द्या,
हा काय तुझं चाललेला काय ना काय हाय चालतं.
माझा मार्ग दाखवून द्यायचा. माझी सोय लावल्याशिवाय तर तुम्ही इथं हलायचं नाही, मी तुम्हाला हलवून देणार.
आता हवाली केली तुझ्या बहिणीचं ते कसं तुझं बघा
बहिणीच्या हवाल काय बहिणीवर लगीन केलंय का मी?
बघ मग तिकडे. आता मग काय सांग, मला काय सांगू तुला, मी विषय सोडून दिला,
मग बहिणीवर लगीन केलंय का माझ्या?
मी विषय सोडून दिला.
लगीन कसं काय तुम्ही करायला माझ्यावर तयार झाला? लगीन कसं काय केलं माझं?
तुला
दहा वर्ष तुम्ही पाण्यात घातलं.
डायरेक्ट सोडून देऊन टाकून दिली टाकायला
असं वाटतं मग पाठवा घ्यायचा, ज्यावेळेस लेटर पाठवतात ना त्यावेळेस तुमची गोष्ट वेगळी आहे, पण तुम्ही हिच्या दारात का मला इथं आणून घालवली?
जा की तुला बंद केली का थांबा थांबा
ते जेव्हा बघा तेव्हा तिच्या लेकराचं टोमणं देती, तिच्या नवऱ्याचं टोमणं देती, तिच्या घर परपंचा टोमणं देती.
तुला त्यांच्या दारात हवाली केली,
आम्हाला परपंच करा येत नाही का? तुम्ही करू देताय का मला परपंच माझा?
तुला त्यांच्या दारात हवा हवाली केली या बघा.
पण त्यांच्या दारात करायची माझा संबंधच काय आहे?
मग तू जा की रस्ता दिसतोय का तिकडे जा तू, जा तिकडे जायचं तिकडे जा.
कुठं जाऊ मी? माझी सुई लावा तुम्ही, माझी सुई लावा तुम्ही.
मी काय सुई लावतो
नाही नाही माझी सुई तशी मी जाऊ देणार नाही तुम्हाला, मी तुम्हाला जाऊ देणार नाही तशी.
ते तू बघ आता मला सांगू नको, मला आता काय सांगू नको बाबा, मला जाऊ देता उशीर होतोय मला एक तर माझा करता देश दिवस जात आहे.
हा मी तुम्हाला जाऊ देणार नाही तशी, तुम्हाला जाऊ देणार नाही मी. माझी सुई लावा, माझी सुई लावायची, माझी सुई लावायची,
तुला तुला रस्ता दिसतो तिकडे दिस बघ, जाऊ का मग काय
हा माझी सुई लावायची, हा माझी सुई लावायची तुम्ही.
काय करू मग आता?
हा सुई लावा माझी.
तुझ्या हवाली गाडी जातो चालत, जा जात जात मी जातो चालत, जा तुम्ही चालत राहू राहू जातो चालत मी काय करू मग, जातो मी चालत माझा.
गाडी कशाला? मला काय करायचंय या गाडीला? गाडीला मला काय करायचंय? मला काय करायचंय गाडीला? तेच म्हणलं मला काय गाडीला करायचं? गाडीला मला काय करायची?
हा मग आता काय करू, तुझं कसं वाटतं काय आता त्यांच्या हवाली तुला केली बघ आता तिकडं तुला तुला रस्ता दिसतो तिकडं जा किती रस्ते तू काय इकडे रस्ता इकडे रस्ता आहे बाजू
गाडीला मला काय करायचं? आपण तिच्यावर लग्न केलंय का मी? कुठं रस्ता, कुठं जाऊ मी? मग काय करू तिकडे जाऊ? खप करू काय माझा?
कुठे जायचं तिकडे जा, तुला जायचं तिकडे जा, मला काय सांगू नका आता.
खप करू माझा? खप करू माझा? हा चार माणसं तमाशा बघायला लागली, तमाशा माझा इथं बहिणीच्या दारात आणून तमाशा लावला होय माझा.
काय झाला ती गाडी हवाली करतो जातो माझा
गाडीला मला काय, गाडी हवाली करतो, गाडी हवाली करतो, गाडी हवाली करतोच लावलंय. गाडीला मला काय करायची?
बघतो येतो बाबा, जाऊ दे मला उशीर होतो,
हा माझी सुई लावायची आणि मग तुम्ही निघायचं. हा माझी सुई लावायची आणि मग तुम्ही हे करायचं.
जाऊ दे उशीर किती आता जाऊ दे काय तुझी सुई लावा काय लाव तुझी सुई बघ तुझी तुझ्या मार्गाला तुझ्या गाडीला
हा माझी सुई लावायची, मा- हा माझी सुई लावायची, माझी सुई लावायची आणि मग तुम्ही निघायचं. तुम्ही तसं जायचं नाही.
का
हा नाही जायचं तुम्ही. माझी सुई लावायची,
जाऊ तुझी हवाली करतो, जाऊ जाऊ का गाडी
माझी सुई लावायची,
जाऊ दे माझी
माझी सुई लावायची माझी. हा
काय बाबा त्याला
माझी सुई लावायची. मी तशी तुम्हाला जाऊ देणार
जाऊ दे जाऊ दे, उशीर झालाय मला का मला उशीर झाला, जाय जाऊ दे मला जायचं कुठं जायचं लावा
नाही, जाऊ देणार नाही, नाही अजिबात नाही जाऊ नाही जाऊ देणार.
जात नाही.
अयो.
एक गप म्हणतोय मग त्यांची लावलाय कालवा जाऊ दे.
मला सोडून मला
अ दाजी अहो राहू द्या.
आता गप गप बनतोय बघा ना लावलाय डोक्या माझ्या ताप करते कसा.
ए काय बाया ऐकनात ही बाया पण.
हा गप म्हणतोय बघा ना मला उशीर होतो एक तर मला पुढे जायचंय मला अजून.
मला सोडून जायचं नाही, मला सोडून जायचं नाही.
हा बघ तुझे तू तिकडे ही गाडी ते बघ तुझे
हा, मला सोडून जायचं,
हा आहे का पडू दे बाया,
तिकडे ही गाडी तुझी ही गाडी.
मला सोडून जायचं नाही, मला सोडून जायचं
आपण तर काय बोलणार नाही.
काय
मी जाऊ द्या ना.
बघा ह्यांनी माझ्या इथं येऊन असं नाटकं लावले ती, आता काय बोलायचं मी, आपण तर एक शब्द नाही बोलणार. आहे का? चांगली तुडवा तुडवा, मी बी नाही येत आता. अयो
अयो अयो अयो मी जाऊ देणार नाही, नाही जाऊ देणार, मी जाऊ देणार नाही.
जाऊ दे मला उशीर झालाय उशीर झाला जाऊ दे मला जाऊ दे जाय तुझं जाय बघ तुझं तू तिकडे तुझं तिकडे बघ तुझं तिकडे बघ तुझं तिकडे बघ मला उशीर झाला एक तर जाऊ दे मला उशीर झाला उशीर झाला मला एक तर काय सुरू लावायचं बघ तुझं तू तिकडे बघ
हा, माझी सुई लावायची, माझी सुई लावायची, माझी सुई लावायची. नाही नाही नाही, अजिबात नाही. तर मी जाऊ देणार नाही, नाही जाऊ देणार नाही. माझी सुई लावायची, माझी सुई लावायची, माझी सुई लावायची, मी जाऊ देणार नाही,
गाडी हवा करतो गाडी तुझी ही गाडी तुझी जाऊ दे मला.
मी जाऊ देणार.
मी सोडणार नाही.
वडा फरा फरा फरा. लय कुडगी झाली आवडात.
तुला मजा वाटते ग, तुला तुला मजा वाटते. अयो अयो अयो
जाऊ दे, जाऊ दे. व्यवस्थित झाला इथे मला माझी सांगतो तुला गप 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 बसतो लावलाय कालवा.
पण दाजी तुम्ही घेऊन जा की हो तिला, कशाला आमच्या डोक्याला टेन्शन. हा तिकडं सोडा की कुठे नेऊन सोडायची ती.
अयो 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 अयो. मी जाऊ देणार नाही,
जाऊ दे मला, जाऊ दे, जाऊ दे.
मी जाऊ देणार. अयो अयो केस, अयो केस.
हो का तुमचं तुम्ही दोघं घरी जाऊन तिकडे एकामेकाच्या उराव बसा, हाना मारा, मग आम्हाला काय घेणं देणं नाही, आम्हाला जगू द्या.
चालतं चालतं, गाडी हवाली करून जातो. गाडी चालतं.
गाडी मला नाही पाहिजे, मला घेऊन जायचं.
काय बाय तमाशा लावला यांनी. गाडी तीन वेळा ती नवरा गाडीकडे जातो की काय बारक्या पोरांवानी भांडणं चालते ती भाऊ बहिणीनं यांची.
जाऊ दे मला, उशीर झाला खरंच.
मी जाऊ देणार, मी जाऊ देणार, मी जाऊ देणार
जाऊ दे मला.
तेव्हा हे का तीन वेळा तिचा नवरा गाडीवर जाऊन बसतोय, तीन वेळाच ही जाते महागन, गाडीच काय ओढते आणि काहीच काय करते, मग एखादी बसते गाडीवर.
नाही, जाऊ मी नाही जाऊ,
हम्म
मी नाही जाऊ, मी नाही जाऊ देणार, नाही जाऊ देणार. नाही, मला बी घेऊन जायचं, मला बी घेऊन जायचं, मला बी घेऊन जायचं, मला बी घेऊन जायचं, हा घेऊन जायचं,
कुठे जायचं तुला? डोक्याच्या माझ्या नाही जमणार, नाही जमणार. हा
मला बी नाही घेऊन जायचं, हा मला बी घेऊन जायचं, मला बी घेऊन जायचं, मला मला बी घेऊन, मला बी घेऊन जायचंय, मला बी घेऊन जायचं.
नाही जाणार.
नाही नाही बघ, उतरणार नाही, उतरणार नाही, उतरणार.
खाली उतर.
बघा भांडणं, बघा भांडणं बघा. हो का राडा माझा, मला पडलाय राडा का आवरायचा, आणि हो का ह्यांनी लावलाय तमाशा इकडं.
गप्पा गप्प.
ही ऐका नाही बाय, सकाळपासून तमाशा लावला हिनं.
हम्म, मला घेऊन जायचं, मला हिच्या कुठे नाही म्हणजे माझ्या घरी न्यायचं, माझ्या घरी, माझ्या घरी, माझ्या माझ्या घरी न्यायचं मला.
हा हो हो कुठे नेऊ तुला? हा बघ तुझे तू तुझे तुझं बघ, मला काय सांगू नको, अजिबात काय सांगू नको. बघ तुझं तिकडे कुठं तुझं घर आता?
नाही नाही माझ्या घरी घेऊन.
तुझं घर विसरून जा आता, तुझं घर आता विसरून जा.
कुठलं घर म्हणजे? लग्न कशाला केलं माझ्यावर? लग्न कशाला केलं माझ्या?
नाही बघ तिकडे तिकडे तुझी तिकडे टाकायचं आता.
लग्न कशाला केलं? मग लेटर पाठव की, लेटर पाठव.
हा हा पाठवतो लेटर.
हा लेटर पाठव.
झालं आता उशीर जाऊ दे मला.
हा पण आता मी इथं राहून थांबणार नाही, मला घेऊन जायचं, मला घेऊन जायचं, मला घेऊन जायचं, मी थांबणार नाही इथं.
जा कुठं जायचं तिकडं, तुला तिकडे तिकडे कुठल्या रस्त्याने जा. मला पण थांबा येळ नाही बाबा. बघ तुझं तू तिकडे मग कुठं नेऊ तुला?
मला मला घेऊन जायचं. हा मला घेऊन जायचं, मला घेऊन जायचं,
डोक्या बसते बस डोक्या माझ्या तुमचं काय हेड चाललंय तुम्ही बघा तिकडे, तुमची बहिरा खबर केली हो काय काय डोक्यात काय माझ्या राही काय कसा कसा काय बघ तुझं तिकडे डोक्या नेऊ का तुला माझ्या?
मला घेऊन जायचं, मला घेऊन मला घेऊन जायचं,
बस डोक्या डोक्या बसती काय? बस डोक्या
मला घेऊन जायचं.
तुमचं काय इडीवचं चाललंय म्हणजे तुम्ही आम्ही सांगितलं वय आमच्या दारात नाही येऊन तुम्ही तमाशा करा, भांडणं करा.
कुठं नेऊ तुला आता? हा मग काय करा डोक्यात ताप राहावी माझ्या. हा चल
आमच्या शेजारची पाजारची माणसं काय म्हणत असते.
चल तिकडे
आता बाई आता तर डायरेक्टच घरातच चालू झाला.
अयो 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 अयो
जाऊ दे मग ते बघा तिकडे सगळा.
अयो
काय करू परते बाई, आपल्याला काय घेणं देणं. मी तर सोडून दिलंय भाऊ बहिणीनं घर दार त्यांच्या.
अयो अयो अयो.
बारक्या पोरावानी पोरीवानी भांडणं चालल्यात भावा बहिणीनं. का राडा पडलाय आम्हाला. पुरी गेले शाळेत, म्हणलं शा पुरी शाळेत गेल्यात उरकून घ्यावं, तर ह्या दोघांची चालले ती. हो का ती तीन वेळाच पाहुणा जातोय गाडीकड,
मी काय नेत नाही तिला आता. म्हणजे त्या माझ्या बघ आता माझ्या डोक्यात ताप नको.
तीन वेळाच बाय जाते त्या गाडी वडायला. मग डायरेक्ट पिशवी घेऊन बसावा बसावा नाही ना गाडी जाऊन.
म्हणजे घेऊन जायचं मग बसले की कुठं देतोय
तुझं बघ आता
नाही नाही बहीण बहीण आपल्याला बोलती ही माहित आहे ना, मग डायरेक्ट पिशवी घेऊन बसायचं ना गाडीवर.
का मला ही बिचारी?
आणि जर नसला नेत पाहुणा तर तुला माग इष्ट्या काय खप झाला इष्ट्यांचा.
कुठे जा तिकडं, मी काय मी नेत नसतो बाबा आता. माझ्या नको डोक्याला ताप.
हा आता तुम्ही सांगा,
नाही नाही मला ज्या माणसाने इथं आणलंय ना त्याच माणूस मला घेऊन जाणार. काय इष्टीनं जाणार मी? इष्टी नका जाऊ मी. तुझ्या नवऱ्यानं जर भांडणं झाली असती तुला घर असतं तू नवऱ्याबरोबर गेला मग मी बी सोडत नव्हती ना, मी बी सोडत नव्हती.
मी घरच सोडत नाही ना. हा मी आम्ही घरच सोडत नाही, निघायचंच नव्हतं तिथून.
हा आम्ही बी सोडत नव्हतो, आम्ही बी सोडत नव्हतो, हा आम्ही बी सोडत नव्हतो.
काय उचलून आणली असते काय तुला?
उचलून आणल्यावरच आणली या.
बघ तू येत आता तुझ्या मार्गाला, तुझ्या मार्गाला बघ माझी मला थांबली
उगाच डोकं खायची काम लावल्यात ह्यांनी, दुसऱ्याला काम सुसू द्यायना तर स्वतः बी करना ते.
हा तेच म्हणलं.
जा काय जातो मग काय सांगूच नको आता काही. मी विषय सोडून दिला तुझा.
विषय मग कशामुळे सोडला विषय माझा?
आता काय विषय टाकायचा डोक्यात काढतो आता मी माझा विषय आता काय सोडून सोडून दिला आता मी.
विषय कशामुळे सोडला हे सांगा ना. विषय कशामुळे सोडला?
आता काही नको बाबा. तू बघ आता आता आणून दिले आता हवाली केली यांच्या बहिणीच्या.
केस धरून मार.
ह्यांच्या हवाली ह्यांच्या हवाली काय तुम्ही एक उपकार केले वणीच माझ्या मला बोलताय बरं.
कुठं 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 सोडू मग कुठं सोडू सांगा कुठं सोडू?
हा मी उगा शांत आहे, जाऊन द्या मरू द्या म्हणती, भांडणं वाढ वाढतेली त्याच्यामुळे मी काय बोलत नाही, पण माझ्या गप बसण्याचा तुम्ही गैरफायदा घेऊ नका असं मला वाटतंय.
तिकडे त्या तिकडे सोडलं की इथं बी तेच बोलून
हा मग ते तिकडं सोडा की तिकडं तमाशा, म्हणजे तुमच्या सोयीनुसार तुम्ही बघता काय? तिकडं तमाशा होतोय म्हणून आमच्या डोक्याला ताण आणला काय?
काय तर
म्हणजे आम्ही आमच्या लेकरा बाळांचं सोडून बसावं का तुमचंच बघत? हम्म
मग आता हवाली केली, आता त्याला रस्ता दिसत तिकडे जाईन होतं ते काय करू?
मग रस्ता तिकडं रस्त्याला सोडा की, आमच्या इथं आकाशाला आणून सोडली या.
रस्त्यावर सोडली मी, बरं तिकडे आली, काय करावं?
हा
कुठल्या रस्त्यावर सोडली होती मला?
चार दिवस ठीक आहे बाबा, प्रेमाने आलेलं गेलेलं, ही काय तुमच्या
मला म्हणजे मला पुढे जाऊ द्या, पुढे सोडा, पुढे सोडा.
नाही नाही त्या रस्त्यावर.
डोक्याला ताप आमच्या?
हा
बघ आता तुझं तू तुझा मार्ग बघ आता, तुझा तू मार्ग बघ आता,
बघ की तुझं तू म्हणजे काय बघायचं हेच मला सांगायचं. मी मी काय मार्ग बघायचा?
मग ह्याच्या आधी बी वर्ष वर्ष सहा सहा
काय मार्ग
मार्ग काय बघायचा?
महिना सांभाळून बघितलं ना आम्ही काय तारा होती आमची ती.
तुझा तुझा मार्ग बघ. मला जाऊ दे आता, उशीर झाला मला.
ही असं बोलते ते पटतंय का तुम्हाला?
आता काय करू मग मी आता?
मग काय इथं मला आणून घालवली आहे?
हा कुठे तुला दुबईला नेऊ का मुंबईला नेऊ तुला?
मला इथं का आणून घालवली तुम्ही? हा मला माझ्या घरी घेऊन जायचं.
नेऊ दिल्लीला? कुठलं तुझं घर आता?
हा मला माझ्या घरी घेऊन जायचं.
तुझं घर आता इसर आता, तुझा आता विषय सोडून दिला आता मी.
हा तेच म्हणलं, मला माझ्या घरी घेऊन जायचं.
आमच्या लेकरा बाळांची शाळा ही सोडतो आम्ही बसतो तुमचंच बघत.
सोडून दिला काय आता रस्त्यावर राहायचं आणि असं जगायचं आता, कुठे बी राहायचं,
हा मला मला आहे ना रस्त्यावर कुठं राहायचं? काय रस्त्यावरची बाहेर राहायचं?
आणि काय म्हणतात का नाही, चालून येत यावं ही चालून.
कुठे बी राहायचं,
आम्ही तर कुणाच्या आधी नसतोय मधी नसतोय, आमचा तर कुणाला त्रास बी नाही.
कुणाचं डोकं
आणि चालून आम्हाला घरी घर पोच आहे बघा. काल एक बहीण म्हणणारी ना आली, शिव्या सराप देऊन गेली, नवऱ्याची बहीण. आणि ही आता या आमची बहीण आली आम्हाला चालून.
आम्ही नाही बाया शिव्या सराप देत कुणाला, आम्ही नाही शिव्या सराप देत कुणाला.
काय तर
कुणी दिली असतील तिकडे बघ.
आपण तुम्ही आमच्या दारात भरल्या भरल्या घरात आमच्या वाद लावलाय घेण्या देण्याचा.
आम्ही नाही वाद लावला, ह्या माणसाने वाद लावलाय.
हा मग तो जायचं तिकडे रस्त्याला करायचं जाऊन भांडण.
कुठं तिथं रस्त्याला जाऊ का चौकात?
हा मग जा की.
चौकात जाऊ जा की.
हा
तुझा मार्ग तुला आता बघ, आता मी आता सोडून दिली, आता कुठे कुठे बी जातो कुठे बी मला नाही काय कुठे जायचं, काय करायचं, कुठे जा कसं जा, त्या विषय सोडून दिला आता.
जबरदस्ती चालली ह्यांची, जबरदस्ती केल्यावानी करतात आमच्यावर ही. हम्म
नाही आता
आमचं आम्ही कसं तर कष्ट करून खा खातोय, आमचं आम्ही दुखी मिळवून सुखी घास तुकडा खातोय.
हवाली केली आता
आमच्या लेकरा बाळांना, आमच्या लेकरा बाळांचं भविष्य आम्हाला पडलंय. आणि हो काही ह्यांचं आहे ना आम्हाला घरी चालून येत या.
गाडी काय ओढतीय, काय करतीय, काय करतीय.
आणि हसायला मग आता भाऊ बहिणींना ती म्हणते माझी आहे ना की माझी नवरा माझा भांडतोय म्हणून तुला लय हसू येतंय. आता मला कशाला, माझा पहिल्यापासून मी हसरा चेहरा ठेवलाय. माझं किती बी दुःख असलं सुख असलं तरी माझी मी हसतच राहते, कारण की आपल्याला आपल्या जीवनात आनंद कुणी देणार नाही हे आम्हाला माहिती आहे ना. त्याच्यामुळे आमचं आम्ही हसतच राहतो कायम. आणि हिच्या भांडणाचा आनंद घेऊन आम्हाला काय करायचंय बाय?
हसती की तुला लय मज्जा वाटतीय,
हो मला मज्जाच वाटती या.
मज्जा गुदगुले वाजते तुला.
मला काय म्हणायचं, मी तुझ्या घरी तर हसाय आली नव्हती ना, तुझ्या घरी तर हसाय नाही हा मग कशाला घे माझ्या समोर तुम्ही भांडणं करता?
हा मग माझ्या भांडणं हसते का नाही? पण मज्जा वाटते का? मग आम्ही नाही करत, ही माणूस करतोय. मी काय होऊन भांडणं केलेत का?
हा
पहिले गाडी तशी ओढत मग कशाला झाली ती भांडण?
हा मग मला मला इथं का सोडून चाललाय?
तुम्ही करचाल आमच्या दारात नाही येऊन भांडणं.
मग काय कुठे डोकं मग डोक्याने का बसून आता माझ्या तुला?
मला इथं का सोडून चाललाय? हा मला इथं का सोडून चाललाय?
हा गाडी काय ओढतीय
ओ दाजी
मला
आधी कुठलं
हो का, मी आहे ना आता काय म्हणतात का नाही, तुम्ही एक पाहुणा माणूस आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, भल्या गुणाने तिला तिकडे रस्त्याला सोडा, नाही तर कुठं जंगलात सोडा, नाही तर कुठं तिकडे तुमच्या घरी घेऊन जा. आम्हाला काय आमच्या काय डोक्याला ताप नको. माझ्या पोरींची भरलेली शाळा, त्यांचा अभ्यास पाणी लय महाग टेन्शन आहे तर आमच्या आमच्या नवरा बायकोला पडलंय, आमच्या लेकरांना जगवायचं. आम्ही काय मोकळी माणसं नाही तर.
बघा आता तिकडं त्यांच्या गावात सोड द्या आता तिला ग- गावात अशी फिरू द्या ना तिकडे कुठं कुठे बी राहू द्या आता तिकडे जंगलात राहू द्या, तिकडे कुठे बी राहू द्या तिला तिला आता माझी मला जाऊ द्या, मला उठे उशीर येते जायला पुढं.
ही जोर जबरदस्ती चालल्यावानी चालली माझ्यावर घेण्या ना देण्याची.
मार्गात बघ आता, तुझ्या मार्गात बघ आता, माझी मला बघू दे बाबा.
मला माझी सुई लावायची मग निघायचं.
काय काय सुविधा तुझी आता बघा तिकडे कुठं जायचं तिकडे जा.
हा, माझी सुई लावायची.
मग अख्खं मार मारणार पडले मग
हा, मग मला घरी नाही, मग तिथनं मी माझा मार्ग बघ.
घर नाही तुला आता घर आता इथूनच जा.
हा, माझा मला घरी नाही, तिथनं मी माझा मार्ग बघते काय करायचंय.
हा, तुला जायचं तिकडे जा, मला काय सांगू नको आता.
हा, मग माझा मार्ग मी बघते की माझा मार्ग मी तिकडं घरी नेऊन सोडा मला, मग माझा मी मार्ग बघते.
काय मला का वाटते बा, जा जाऊ की आता. हा, बघ तिकडं कुठे बघायचं तिकडे बघ.
इथनं नाही मी माझा मार्ग बघणार, इथनं नाही बघणार, इथनं नाही बघणार मी, मी तिकडं बघणार, माझ्या घरनं बघणार.
बघ की तुला बघायचं तिकडं माझ्याकडं सतरा कुठं बघायची बघ, कुठं तिकडं कुठं तुझं घर आता?
हा,
काय आपलं तर बोलायची बंद झाले.
घरात येऊ आता.
आणि ते काय म्हणतात का नाही, आपणच लापाट झाले आणि भाऊ बहिणीनं आपल्या घरी राहून आपणच लापाट झाले झालं.
मला घरी न्या, तिथलं मी मार्ग बघते मला काय करायचं.
तो काय आहे का
कुठल्या घरी नेऊ तुला?
हा, मला घरी न्यायचं, मग तिथलं मी मार्ग बघते मला काय करायचं.
कुठल्या घरी नेऊ आता? मला झाला उशीर एक तर जाऊ दे मला, मला झाला उशीर जाऊ दे मला आता, एक मला वेळ नाही आता भांडण करतो संग.
हा, अजून चार दिवसांनी हे माझ्या बरं भांडणं करून त्याच नवऱ्याला बोलवून घेईल. मस्त प्रेमापोटी ह्याच्या आधी बी मी हीच केलेलं आहे, ठेवलेली आहे सहा सहा महिने वर्ष वर्ष ठेवली माझ्यापाशी, लावली तिच्या घरी. पण तिने काय केलं, माझ्याबरोबर भांडणं करून त्याच नवरा आणि त्योच नवरा पळू पळू तिला न्यायला बी येईल अजून चार दिवसांनी. माहितीये का भाऊ बहिणींनो, आपली तर अक्कल बंद आहे. आणि तुमच्या दारात आणून सोडली आणि तुमच्या दारात आणून सोडले, काय आमच्या उपकार केले तो आमच्या दारात आणून सोडून.
बाईला मला जाऊ द्यायचं नाही, याचा तमाशा करेल माझं नंतर जातो. बरं जायचं हो, जायचं हो ना, जायचं तर जायचं.